सह्याद्री प्रतिष्ठानचे महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष आमदार संजय केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सह्याद्री प्रतिष्ठान ठाणे आयोजित तर्फे ठाणे मुक्ती दिन मोठ्या उत्साहात ठाणे मध्यवर्ती कारागृहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे यंदाचे दहावे वर्ष होते. या ऐतिहासिक कार्यक्रमाला आमदार निरंजन डावखरे, सह्याद्री प्रतिष्ठान ठाणे जिल्हा अध्यक्ष महेश विनेरकर, प्रशांत अलगुडे, संगीता सीताराम राणे, परिवहन सदस्य विकास पाटील, निलेश कोळी, विशाल वाघ, सुरेश कांबळे, हरी मेजर, लालजी यादव व सह्याद्री प्रतिष्ठानचे कार्यकर्ते उपस्थित होते. पोर्तुगीजांनी अनेक हाल येथील जनतेचे केले. पोर्तुगीजांच्या अत्याचाराला जनता कंटाळली होती. या जाचातून सोडवण्याकरिता त्यांनी बाजीराव पेशवे यांच्याकडे याचना केली असता सत्तावीस मार्च सतराशे सदोतीस साली चिमाजी अप्पा यांनी एका रात्री स्थानिकांच्या मदतीने ठाणे किल्ला पोर्तुगीजांच्या जोखडीतून सोडवला आणि ठाणं मुक्त केलं. या लढाईत बलकवडे, ढमढेरे, अंजूरचे नाईक यांनी पराक्रम गाजवला, अशी माहिती संजय केळकर यांनी उपस्थितांना दिली व ठाणे मुक्ती संग्रामाच्या आठवणींना उजाळा दिला. तर निरंजन डावखरे यांनी ठाणे मुक्ती दिनाच्या नागरिकांना शुभेच्छा दिल्या.
आज अतिशय साधेपणाने, कारण आचारसंहितेचा भाग असल्यामुळे ठाणे मुक्ती दिन साजरा केला. आमच्या सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेली दहा वर्ष आपण हा ठाणे मुक्ती दिन साजरा करतो. हे किल्ला जो आहे ठाण्याचा, हा पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. ठाणे आणि सगळा परिसर त्या काळी, म्हणजे मी जे सांगतोय ते आपल्याला सतराशे सदोतीस साली पोर्तुगीजांच्या ताब्यातला किल्ला जो आहे तो त्या ठिकाणी मराठ्यांनी, मराठा सरदारांनी येऊन मुक्त केला आणि हा अतिशय आनंदाचा क्षण आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी आपण हा मुक्तिदिन साजरा करतो. या निमित्ताने पोर्तुगीजांनी ज्या पद्धतीने या शहरामध्ये त्यावेळेला प्रत्येक कुटुंबातला एक व्यक्ती जो आहे तो डांबून ठेवला होता की कोणी उठाव करू नये, बंड करू नये, आणि तरी देखील त्या पार्श्वभूमीवर मराठा सरदारांनी त्या ठिकाणी एका रात्रीमध्ये हा पोर्तुगीजांचा जो किल्ला आहे तो त्यांच्या ताब्यातून घेतला. त्यानंतर मग ब्रिटिशांकडे होता आणि एकोणीसशे सत्तेचाळीस सालीच्या नंतर तर तो दे देशाच्या ताब्यात आला. त्यामुळे हा वैभवशाली इतिहास आहे, हा स्मरणात राहणारा आहे, हा शौर्याचा पराक्रमाचा असा इतिहास. आत्ता जे जेल आहे हे जेल हा किल्ला होता आणि त्या या किल्ल्याच्यामध्ये, या जेलच्यामध्ये स्वातंत्र्य लढ्यामधल्या क्रांतिकारकांचा इतिहास आहे, स्वातंत्र्यवीरांचा आहे, वासुदेव बळवंत फडकेंचा आहे, अशा अनेक योद्ध्यांचा की ज्यांनी ज्यांनी या देशासाठी काम केलं अशा सगळ्यांचा इतिहास आहे. नव्याने आता मी स्वतःच पुढाकार घेऊन आम्ही या ठिकाणी एक स्मारक देखील करतोय. शासनाने एक फार मोठं मौलिक असं सहकार्य केलेलं आहे डी पी डी सीने.